मालवण शहरातील बोर्डिंग ग्राउंड येथील एका कोल्ड्रिंक हाऊसमध्ये मालवण पोलिसांनी धाड टाकून ऑनलाईन पद्धतीने मोबाईलवर मटका जुगार घेत असताना एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी या कारवाईत संशयिताकडून 31,570 किमतीचे साहित्य आणि रोख रक्कम जप्त केली आहे. ही कारवाई काल रात्री करण्यात आली.
या कारवाईत दिनकर दाजी खोबरेकर वय 51, राहणार धुरीवाडा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोबरेकर हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मोबाईलवर ऑनलाईन मटका जुगाराचे आकडे घेत होता आणि पैसे प्रत्यक्ष व बँकेच्या स्कॅनरद्वारे स्वीकारत असतानाच पोलिसांनी त्याला रंगेहात पकडले. पोलिसांनी खोबरेकर याच्याकडून एक मोबाईल, एक प्रिंटर, रोख रक्कम, एक स्कॅनर आणि आकडेमोड करण्यात आलेल्या पावत्या असा एकूण 31,570 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, उपअधीक्षक नयोमी साटम, विभागीय पोलीस अधिकारी श्री आव्हाड आणि पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश माने, जितेंद्र पेडणेकर, सुशांत पवार, महादेव घागरे, गुरुनाथ परब, मनोज कांबळे या पोलीस कर्मचारी सहभागी होते. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हवालदार JS Kudalkar हे करत आहेत.